रिलायन्सकडील पाचही विमानतळं पुन्हा एमआयडीसीकडे घेण्यात आली आहेत. बारामती, लातूरसह पाच विमानतळं एमआयडीसीच्या ताब्यात येत आहेत. कामकाज बंद इकडचं आहे, त्यामुळे Reliance सोबतचा करार रद्द केल्याची माहिती आहे. अनिल अंबानी यांच्या कंपनीला चालवण्यासाठी ही विमानतळं देण्यात आली होती. त्यामध्ये बारामती, लातूर, नांदेड, यवतमाळ आणि धाराशिव ही पाचही विमानतळं होती. मात्र तिथलं कामकाज बंद असल्यानं आता एमआयडीसीनं पुन्हा ही विमानतळं आपल्या ताब्यात घेण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील अंतर्गत विमानसेवा सक्षम व्हावी यासाठी राज्य सरकारनं ती पाच विमानतळं काही वर्षांपूर्वी अनिल अंबानी यांच्या Reliance एअरपोर्ट डेव्हलपमेंट लिमिटेड या कंपनीला पंच्याण्णव वर्षांच्या भाडेपट्टी करारा करारनाम्यावर दिली होती. तर यापैकी नांदेड विमानतळ स्टार एअरलाइन्स मार्फत सुरू झालं आहे, तर इतर विमानतळांचं कामकाज ठप्प आहे. त्यामुळे महामंडळानं Reliance सोबतचा करारनामा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.